नमस्कार, जय श्रीराम, जय श्री गुरुदेव दत्त. मी जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आत्तापर्यंत गुरुदेव दत्तांविषयीची, त्यांच्या स्तोत्रांविषयी किंवा संक्षिप्त गुरुचरित्राविषयीचे छोटे छोटे व्हिडिओज मी या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्या शृंखलेमध्ये आज गुरुदेवदत्तांची दोन अजून स्तोत्रे आहेत जी तुम्ही तुमच्या नित्य उपासनेमध्ये सम्मिलित करू शकता. आणि त्या स्तोत्रांचं नाव आहे करुणा त्रिपदी आणि श्री गुरुपादुकाष्टक. आता ही जी दोन्ही स्तोत्रे आहे ही खूप छोटी आहे आणि पाठ करायला पण खूप सोपी आहे. आणि असं म्हणतात, याचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये सुद्धा आहे की गुरुदेवदत्तांना संगीत आणि गायन हे खूप आवडायचं. आणि त्यांचे जे शिष्य होते, भक्त होते नरहरी, त्यांनीसुद्धा त्यांच्यावर एक कविता रचली होती, स्तुतिस्तोत्र. ते सुद्धा त्यांनी त्याचप्रकारे कवितेच्या रूपात रचलं होतं आणि ते गुरुदेवदत्तांना खूप भावलं होतं. त्याच्यामुळे असं म्हणतात की त्यांना तुम्ही जेव्हा त्यांची भक्ती करता आहे किंवा त्यांची उपासना करता आहे तेव्हा जर तुम्ही गायन रूपामध्ये ती केली तर ती अधिक प्रभावी ठरते. तर अशी ही दोन स्तोत्र. करुणा त्रिपदीची सुरुवात होते की शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता, आणि श्री गुरुपादुकाष्टक जे आहे त्याची सुरुवात होते ज्या संगतीनेच विराग झाला. तर हे जे दोन्ही स्तोत्रे आहेत ही तुम्ही तुमच्या नित्य उपासनेमध्ये किंवा दर गुरुवारी गुरुदेव दत्तांसाठी म्हणू शकता. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.